मंडणगडला मिळतात ना, आपण मंडणगडला घेतो ना त्या टायमाला. सुपडी आहे
कशी आहे? एक सुकळी.
शंभरला सुपली.
आणि हे छोटीवाली ऐंशी.
हे वाले सूप कसे आहेत?
आणि हे मोठ मोठेवाले डीमार्टच्या बाजूला. हा,
पाहिजे तसे आहेत बघा. ब्लू वाले पण येतात ना अशा, हे बघा.
मस्त मस्त. हे आता नवीन आले आहेत मला वाटतं. हा.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही चाललो आहोत मार्केटमध्ये. तुम्हाला खूप सारे मार्केट दाखवले जातात आतापर्यंत अगोदर. तर आज आम्ही चाललो आमच्या पनवेलच्या जवळच्या मार्केटमध्ये आहे गणेश मार्केट. तिथे राख्या वगैरे बाकी पण काही घरगुती आपल्याला वस्तू लागतात त्या मिळतात सगळे तिथे. आणि आमच्या घरापासून जवळचं मार्केट आहे ते. तर आम्ही एरवी कधी तिकडे जात असतो, पण आज म्हटलं जाऊया रक्षाबंधन आणि त्यानिमित्ताने घरातले काही शॉपिंग आहे ते करणार आहोत.
हो.
त्यानिमित्ताने तुम्हाला ते मार्केट कसं आहे ते बघायला मिळणार आहे.
हो.
तर जाऊया तिकडे दुपारच्या वेळात, थोडंसं काम वगैरे सगळं आटपून आता आम्ही तिकडे चाललेलो आहोत.
आता सणासुदीमध्ये कसं मार्केट खुललेले असतात ते तुम्हाला बघायला मिळेल काय काय असतात.
हां, तर ते मार्केट कसं आहे आता हळूहळू संध्याकाळ आता झाल्यानंतर ते दुकान वगैरे बंद झाले असतात, ते उघडतात.
हा.
ते आपण एकत्र बघणार आहोत सगळे आणि मार्केट बघून घेऊया.
हो. हम्म.
चला चला आता तिकडेच चला.
चला.
तर फायनली पोहोचलेलो आहोत आपण इकडे एरियामध्ये गणेश मार्केटच्या. गणेश मार्केट भाजी मार्केट आहे खऱ्या अर्थाने.
हम्म.
तर तिथे बाजूला खूप सारी दुकानं आहेत, तिकडे जाऊया. एक गणेश मार्केट आहे तो आमच्या न्यू पनवेलच्या इकडचा आहे.
हा.
हा पनवेल शहर म्हणजे खरं खूप जुनं मार्केट आहे ते. तर तिकडे आलो आम्ही. आमचे खास दुकानवाले फेमस आहे तिथे, शिवाबाईचं दुकान इकडे आहे, जय अंबे जनरल स्टोअर, तिकडे येत असतो आम्ही.
हा.
तर चला जाऊया.
चला.
इथे पार्किंगसाठी गाड्या लावायला जागा आहे इकडे. संध्याकाळची आता खूप गर्दी असते, तर जागा नसते कधी कधी.
तर मस्त शॉपिंग करूया.
बघूया काय, बहिणींना काही गिफ्ट पण घ्यायचे आहेत तर ते पण घेऊ.
हो.
ते तुम्हाला आजच्या वेळेस दिसणार नाही,
नेक्स्ट आपल्या ह्याच्यामध्ये रक्षाबंधनला.
डायरेक्ट रक्षाबंधनच्या वेळेस दिसेल.
हा, पण पहिले अशा राख्या बांधायचो आपण.
तिकडे पुढे बघूया.
पहिले आम्ही लहान होतो ना लहान तेव्हा अशा पौते बोलायचे, पौते असे राख्या असायच्या.
गावाला असेच असायच्या मोठ्या मोठ्या,
त्यांची एक वेगळीच मजा असायची.
आता छोट्या छोट्या अशा पण आहेत.
हे बघ, हे बघा आजकाल राख्या पण कशा कशा आल्यात ना मार्केटमध्ये.
लहान मुलांच्या बघा इकडे कशा राख्या आल्यात मस्त.
हा, म्हणजे चॉईस चॉईस नुसार आल्यात लहान मुलांच्या.
पन्नास शंभर पासून स्टार्टिंग आहे, पन्नास रुपये. हा छान छान आहे ते बघा.
हा, जाऊया आपण.
हा तो एरिया आहे पूर्ण आणि इकडेच पूर्ण मार्केट आहे सगळं. समोर दिसतं बघा ते श्री गणेश जुने भाजी मार्केट. तर आजूबाजूला इकडे गल्लीमध्ये खूप सारी दुकान आहेत, तिकडे जाऊया. आणि इकडे वडेवाले फेमस आहेत समोर. पंचमुखी हनुमान मंदिर इकडे आहे. संध्याकाळची गर्दी खूप असते आणि गाड्या अशा मोठ्या मोठ्या लागल्या की इकडे फुल जाम होणार. मंडणगडला मिळतात ना, आपण मंडणगडला घेतो ना त्या टायमाला. सुपडी आहे
कशी आहे? एक सुकळी.
शंभरला सुपली.
आणि हे छोटीवाली ऐंशी.
हे वाले सूप कसे आहेत?
आणि हे मोठ मोठेवाले
दोनशे रुपयाला सूप आहेत. हे बघ, हे कसे खोऱ्यावाले आहेत ना,
हे दोनशे आणि ते दीडशे का?
हे दीडशेला आहेत असे वाले.
प्रांजूचा यंदा ओवसा करायचा आहे आम्हाला, बघूया, विचार करतोय, जमला तर नक्की करू.
हा, प्रांजूचा ओसा करू तेव्हा काय शिपले लागतील की सुपा लागतील?
ह्या लागतील, ह्या लागतील.
शिपले ना, पूर्ण मार्केट लागला होता.
ते हे घेतात तुम्हाला.
वीसला सहा फुलं करून देतात, मस्त आहे. आता नारळ वगैरे पण लागतील सणासुदीला, तर त्या अगोदर शॉपिंग करायला येऊ परत नंतर कधीतरी.
नारळ कसे आहेत?
हे तीसला एक, पन्नास दोन.
तीसला एक.
तीसला एक, पन्नासला दोन. चांगले आहेत नाही, छान आहे साईज. आम्ही येऊ आता गणपतीच्या अगोदर एक दिवस न्यायला. इकडे आतमध्ये ना भाजी मार्केटमध्ये तिकडे भाजी तर आहे आणि फुलं वगैरे पण आहेत. आतमध्ये जाऊया का पहिला? आतमध्ये राऊंड मारून आहे का? इकडे पण फुलं मिळतात बाहेर. ते बाहेर होलसेलची फुलं इकडे वरती असतात पुढे. कांदे बटाटे, गर्दी गर्दी झाली होती इकडे. आतमध्ये पूर्ण मार्केट आहे, जाऊया आतमध्ये. त्याच्या अगोदर इकडे जरा काहीतरी घेऊया.
हे लब्बर घेतले आणि या टिकल्या वगैरे घेतल्यात आईने.
या ठिकाणी घेतले लुजर, काय बोलतो त्याला, रबर लुजर.
हा, लब्बरच बोलतात. हा, लुजर.
आणि काय घेतलं इकडे.
टिकल्या
कसं आहे? शंभर रुपयाला. कशा साडी वापरायला ते पोरां, लहान मुलांचं आहे ना? प्रांजूला मग
बघू काढून एक.
शंभर रुपयाला डब्याला त्या पॉकेट छान आहेत, लहान मुलांसाठी मस्त आहे. ते काय ठेवतील ते शॉर्पनर वगैरे.
ते त्यांना.
प्रांजूला असे आवडतात ना हे युनिकॉर्नचे
हा हा, तिला घेतली होती मागच्या वेळेला.
घेतले.
हम्म
ते कितीला? हे पण शंभरला आहे का?
हम्म.
गणेश मार्केटमध्ये आल्यानंतर आतमध्ये अशा प्रकारचे दुकान आहेत खूप. आतमध्ये इकडे या साईडला पण खूप आहेत. खोबरा, ना पानं, नारळ, इकडे सगळे देवाचे साहित्य मिळतात. हे बघा कसे दुकान आहेत. अगरबत्त्या, खंडसुपारी, पाना, इकडे मिठाई, इकडे पूर्ण देवाचे सगळं साहित्य मिळणार तुम्हाला. मोराचे पीस पण मिळतात इकडे. हे कॉटनचे सगळ्या वस्तू मिळतात, म्हणजे सगळे. आम्ही इथे घेतो कधी कधी ब्लाऊज पीस वगैरे. बघा इकडे कप आहेत, सेट मिळतो दीडशे रुपये दोनशे रुपये असं. हे बघ इथे राख्या आहेत, इकडे घ्या राख्या.
हे बघ राख्या पण.
हां,
हा.
हे छोटे छोटे हार पण मिळतात बघा देवाला, छोट्या असतात ना मूर्त्या.
हे बघा, ह्या राखी आवडल्यात.
Simple and best. हे कितले दादा?
एकशे साठ रुपयाला एकशे ऐंशी रुपये होतात.
हां, एकशे ऐंशी होतात.
आपल्याला तिन्ही पाहिजे तर दीडशे रुपयात येईल.
अच्छा, डिस्काउंट करून देणार आम्हाला. पण ह्या आता कशा रेंज कितीला आहे ह्या सगळ्या? तीस चाळीसपासून स्टार्ट आहे का?
एकशे वीस वाली आहे, तीस वाली आहे, वीस वाली आहे.
एकशे वीसवाली ही.
हां,
अच्छा, स्वस्तिकवाल्या.
हां,
आजकाल सगळे असे पॅकिंगमध्ये येतात.
स्वस्तिक आहे, रुद्राक्ष आहे.
हां, अशा पण आहेत ना ओमवाल्या. हे कशा आहेत? एकशे वीसवाले का ही?
हां.
कलर राहतो बऱ्यापैकी ना याचा. छान आहे बघा, एकशे वीसवाल्या मस्त आहेत.
हम्म.
हे किती शंभरला आहे का? इकडे पण आहेत बघा, ह्या शंभरवाल्या आहेत. श्री गणेश पूजा साहित्य भंडार यांच्याकडे बघा कंठ्या वगैरे आता मार्केटमध्ये सुरुवात झाली विकायला. एकशे वीस दीडशे असा रेट आहे इकडे, साडेतीनशे. डेकोरेशनसाठी बघा मस्त साहित्य यांच्याकडे आता मार्केटमध्ये अवेलेबल झालं आहे. गणपतीचं सगळं आता आलं ना सामान? गणपती सगळे सामान आलं ना डेकोरेशनचं?
आला आला.
सध्या सुरुवात मार्केट तेजी ना.
मार्केट तेजी.
आता हे हातामध्ये ते कितीला आहेत हे हार? छान वाटतात, अट्रॅक्टिव्ह एकदम. हे हे कसे? एकशे दहा लिहिल्यावरती ना,
हा, एकशे दहा.
छान वाटतं ते. ते छोटेवाले पण आहेत ना, हे छोटे बघा.
थोडी सत्तर रुपये वाले.
हे कितीला?
सत्तर रुपये.
सत्तर रुपयाला हे. वा, आता हे गणपतीपर्यंत हाच रेट असणार ना म्हणजे?
हो हो सर.
आणि हे साईडचे साईडचे पूर्ण हे ह्याचे पण आहेत.
प्रत्येकी अलग अलग रेट आहे.
हा ना, दीडशे दोनशे असं रेट असणार. दररोज ओपन असणार ना दुकान आपलं?
हो, रोज रोज.
सकाळी
सकाळी नऊ वाजता.
नऊ ते रात्री नऊ दहा वाजेपर्यंत.
गणपतीचा.
हा हे वा मस्त वाटत.
हा, छान छान आहेत हार, नवीन नवीन आहेत.
नवीन नवीन सगळा माल आणलाय.
हा,
दादा हे कसे आहे तो? हे अडीचशेला जोडी येणार का हे?
ते अडीचशेला जोड. आपल्याला दोनशे रुपये.
दोनशे पर्यंत पडेल.
लांब जायच्यापेक्षा जवळ बरं आहे.
हा, आपण प्रवास वगैरे इकडे तिकडे करून जातो लांब, तिथे पण रेट तेवढाच पडतो.
पनवेलमध्ये पण चांगलं चांगलं माल आहेत.
पनवेलमध्ये पण असे दुकानं भरपूर आहेत इकडे.
हा, बघा ना, डॉगी बघ किती भारी आहे.
हा, मला वाटतं खेळणार की काय.
हा, मला पण आधी वाट गोकुळाष्टमी आता येते ना लवकरच, पाळणा वगैरे सगळे असतात ते, सगळ्यांची तयारी असते ना.
हे बघा गोकुळाष्टमी येते ना, पाळणे वगैरे आले बघा. कसे चौरंग हो हे? हे हे चौरंग कसे आहेत?
हे छोटी साईज.
तुम्हाला हे पाहिजे होते ना गावाला.
हा हा या चाय प्यायला.
चला आता आम्ही इकडे मार्केट फिरत होतो थोडं. काकांचं एक चायचं दुकान दिसला, तर बोलले चाय पिऊया थोडा. कट्टी सगळ्यांची काय मडक्यांची प्राइस आहे काका हे?
शंभर रुपये.
शंभर रुपये. आणि मोठावाला हा
पूर्ण लावलेलं सजवलेलं आहे.
हा हा दोनशे रुपये का?
दोनशे रुपये.
ह्याच्यावरती मस्त डिझाईन केले बघा, छान मस्त वाटते एकदम.
देऊ
ते हे पण मिळत असेल ना शिके?
हा
शिके शिके कसे आहेत?
आहे ना, ते काय पन्नास रुपये,
सिक्के पण असतील. अच्छा हे बघा सिक्के कशा आहे ह्याची प्राइस?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये.
किती वर्ष झालं असेल मार्केटला?
मला मला इथं पन्नास वर्ष झाले.
आपल्या मार्केटला
माझ्या अगोदर मार्केट
मार्केट अगोदरपासून आहे.
शंभर एक वर्ष आले
शंभर वर्ष जास्त झाले मार्केटला.
झाले.
आजोबांच्याकडे पाटा आणि वरवंटा पण विकायला आहे. त्याच्या दुकानात काय नाही असं समजत नाही. मी विचार करत राहतो काय काय मिळतं, सगळं मिळतं.
हो
गावच्या गणप- घरासाठी गणपती बाप्पाची फ्रेम घेतली तशी.
कुठे राहतो तुम्ही?
आमच्या रत्नागिरीमध्ये मंडणगड
आम्ही दापोली मंडणगड
कोकणात.
कोकणात.
कोकणातले.
बघा ते कसं बोलतो तुम्ही पाटाने वरवंटा, तो पाटाने वरवंटा घेतला कसा पडेल?
हा हजार रुपये
हजार रुपयाला. खलबत्ते वगैरे पण आहेत ना तुमच्याकडे? जाते पण आहेत का?
जाते पण हे काय जाते
छोटे जाते पण आहेत ते बघा खाली तिकडे. ते कसे जाते?
जाते प पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये. मीडियम साईजचं आहे ना? असं कुठं बघायला मिळणार नाही, यांच्याकडे मिळतात. कोणाला हवं असेल तर या इकडे. तिकडे ना आतमध्ये फर्निचर मंदिरवाले पण आहेत, तेव्हा असे मंदिरे पण मिळतात. जय हिंद फर्निचर मार्ट, मंदिरांचं स्पेशल दुकान आहे. तरी काय प्राइसिंग आहे काका यांची?
दोन हजारला वरचा अठराशे.
हे दोन हजार, हे अठराशे. आतमध्ये लाकूड आहे ना त्याच्यावरती हे असं मुलामा एक पत्रा लावलेला असतो, तो असा काळा नाही पडत ना, असंच राहतो ना.
हा, पत्रा लावलाय. तीस रुपयाला.
इकडे बघा, मस्त आहेत. अठराशे दोन हजारच्या रेंजमध्ये हे मंदिर आहेत. आणि आतमध्ये लाकडाचे पण आहेत का बघायला मिळतील?
हो, बघा ना.
बऱ्याच जणांना मंदिरे घ्यायचे असतात. हे बघा इकडे मस्त आहे. खूप मंदिरांचं स्पेशल दुकान आहे यांचे. गणेश मार्केटमध्ये तुम्हाला सगळे मिळेल ते. खूप जुनी जुनी दुकान आहेत. आणि इकडे बघा स्वतः बनवतात तिकडे,
मस्त मस्त आहे.
ऑर्डर प्रमाणे बनवतात ते. तर या साईडला बघाल ना तर हा स्टूल आहे सागाचा. अं, एक दोन स्टेप आहेत आणि बऱ्यापैकी मोठा आहे, जवळजवळ एक चार फूट असेल ना का?
हे तीन फूट आहे.
तीन फूट आहे. तर कसा?
हे बावीसशे रुपयाला आहे.
बावीसशे रुपयाला पडेल. आणि हे वाले छोटा आहे तो?
हे सागाचं आहे, दोन फूट आहे. हे बाराशेला येईल.
अच्छा. आणि हा आहे तो?
बाराशे रुपये.
तो पण तेवढाच आहे.
हां, तो पावणे दोन फूट हजार रुपयाला.
पाट वगैरे सगळे मिळतात आणि हे असे पण भेटतात, चौरंग मिळतात.
चौरंग.
हा वाला मंदिर
हे साडेतीन हजार रुपयाला आहे.
ओके, हा वाला. आणि जो हा आता एकदम मस्त बनवला आहे तो,
हे बारा बारा हजार रुपयाचा आहे.
हे ऑर्डर आहे कायची पण विकायचंच आहे.
हो, नाही, विकतच आहे.
बारा हजारला मिळणार आहे.
हां,
आणि असे पॉलिश केलेले पण आहेत ना तो वरचा?
हा, वरचा आहे बावीसशे रुपयाला.
अच्छा. आणि हे इकडे ते सव्वीसशे.
सव्वीसशे. हा खालचा बी सव्वीसशे, अठराशे, ते बावीसशे.
अच्छा, सव्वीसशे, अठराशे, हे बावीसशे.
पाट वगैरे पण मिळतात तुमच्याकडे बघा.
पाहिजे पाच समजे साईजचे भेटेल.
सगळ्या साईजचे हवे तसे. हे बघा पाट मस्त मस्त आहेत आणि एकदम मजबूत आहेत ना हे पण. सागाचे का हे पण?
नाही नाही, प्लाऊड नाही.
प्लायवूड सनमायका. ओके. आणि असे पण प्लॅट पाट मिळणार कलरवाले छापी छान आहेत.
हे कलरवाले
हे कसे तरी पण?
दोनशे रुपयाला पाट आहे.
हा, हे छोटेवाले हे दीडशेला आहेत.
दीडशे रुपये.
हे बघा मस्त आहे पाट, एक नंबर पाट आहेत. तर ह्यांचं दुकान फर्निचरचं आणि दररोज चालू असतं का ना?
हो, रोज चालूच आहे.
आपलं खूप
रविवारी रविवारी दुपारनंतर बंद.
पण आपलं दुकान खूप जुनं आहे ना?
होय, जवळजवळ त्रेसष्ट चौसष्ट वर्ष झाले या दुकानाला जाग्यावरच.
हो ना. मग टायमिंग सकाळी किती वाजता?
साडेनऊ ते रात्री आठ वाजेपर्यंत.
हां, कोणाला आपल्याला यायचं असेल तर ती डायरेक्ट येऊ शकतात ना गणेश मार्केटमध्ये. दुकानाचं नाव जय हिंद फर्निचर मार्ट.
हो, जैन फर्निचर मार्ट.
काका हे पाळणे कसे हो?
जवळजवळ सहाशे रुपयाला.
सहाशे पर्यंत आहे. छोटे मोठे सगळे आहेत. हा कमी असेल ना?
हा, लहान मोठे चारशेला आहे, साडेतीनशे, पंधराशे, हो पंधराशे.
चारशेला आहे. साडेतीनशेला पण एक आहे. पंधराशेवाला असा आहे. मोठेवाले पण आहेत. आता काय काय त्यांच्या घरी गोकुळाष्टमी निमित्त मग हे असते ना, उत्सव असतो, जन्म
हम्म.
हो, पाहिजे ती लहान मोठी पाहिजे तशी भेटेल.
जन्मोत्सवचा. हा, आता सध्या तुम्हाला असेल तर तुम्ही मार्केटला घेऊ शकता. आणि आपण विचार करतो दादरला जायला पाहिजे, लांब, आपल्याला पनवेलकरांसाठी जवळ आहे.
दादर लय महाग आहे हे.
जवळ आहे, जवळ आहे.
हा
पनवेलपेक्षा दादर महाग आहे.
हो ना,
हो का? आपण कसं मोठा मार्केट आहे म्हणून तिकडे जातो, कधी कधी आपल्या जवळच असतं, काकेत कळसा आणि गावाला वळसा असा प्रकार होतो.
तिकडे जातो. हो हो.
त्या दादांकडे वडापाव मिळतो, पण ह्यांचा वडापाव आता मी ते बघितला ना, तो म्हटले वडा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनतो, गोड वडा ना, गुजराती स्टाईल आहे काय?
हो, गोड वडा असतो. गुजराती.
जैन जैन वडा.
आणि मेन आपले व्हिडिओ बघतात ते.
हा बघा असा वडा असतो, गोडसर असतो का?
अच्छा, वेगळं आहे,
हो, गोड असं खाऊन बघा आता टेस्ट.
हा ना,
वेगळं टेस्ट.
वेगळी टेस्ट. हे बघा, गोड वडे एकदम पण गोड नसतील ना, थोडेसे मीडियम गोड असतात.
हो. हां,
मीडियम मीडियम.
गोड.
हा
खाऊन
तुम्ही काय एकदम तिखट खाते ना, तसं आमच्या तिखट नाही, झणझणीत नाही.
आमचे एकदम तिखट असतं. हा हा हा.
आमच्या गिरे गुजराती मारवाडी आहे ना,
गुजराती, बरोबर बरोबर.
हम्म.
आम्ही जास्त तिखट खाणार नाही.
तिखट नाही, बरोबर बरोबर. हा, गरम गरम आहेत एकदम. हे बघा वडे, जैन वडा.
जैन वडा, वडापाव
आपल्या वड्याची पाहिजे किती किंमत आहे याची एकाची?
एक वडापाव अठरा रुपये.
अठरा रुपये.
जमणार नाही तर मी जाऊ ठेवाल.
नाही नाही, राहू दे राहू दे, हरकत नाही.
कितीला? अठरा रुपयाला.
अठरा रुपयाला एक आहे वडापाव.
अठरा रुपयाला.
अठरा रुपये वडापाव आहे. त्याला ते ऐकले आतमध्ये गणेश मार्केटमध्ये. दत्तगुरु महाराज की जय. स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या. नमस्कार, काय बोलताय?
हम्म.
आज आलो फिरायला, फक्त भेटायला आलोय.
फिरायला आलोय. काय पाळणे बिळणे आले ना नवीन?
पाळणे आले, कंठ्या आल्या, गौरीचे मुखवटे, आपण काय सगळं आला.
जन्माष्टमी.
<laughs> आता येऊ जरा दहा दिवसानंतर.
हो, आमची आता गणपतीला शॉपिंग जास्त होईल.
हम्म.
आता आम्ही रक्षाबंधनचे म्हटलं शॉपिंग करायला आले.
आता हे काय असंच कृष्णाच आहे,
आई आल्यात, बरं आहेत ना? हो.
फ्रेश भाजी.
हा, ह्या चांगल्या आहेत ना?
हा, हे घेऊया, मस्त नाश्त्याला चांगलं आहे उपवासाला. हम्म.
हो, कशा आहेत ह्या?
हे आहे पनवेलचं जुनं मार्केट, गणेश मार्केट.
चाळीसला पाव.
खऱ्या अर्थाने हे खरं भाजी मार्केटच होतं पूर्वी. आता इकडे सगळी दुकानं झालीत. जेव्हा रायगड बाजार नव्हता त्याच्या अगोदरपासून इकडे भाजीच फक्त मिळायची. आत्ता भाज्यांची दुकानं फक्त जेमतेम मोजून दोन तीनच आहेत इकडे. बाकी सगळे पूजेचं साहित्य, बाकी सगळ्या साहित्यांची दुकान वगैरे तिकडे वाढलीत. पण हे खरी भाजीचीच पूर्ण मंडई होती एक टायमाला. तर इकडे आम्ही आता घेतोय भाजी थोडी.
ओळखतोय.
कारले मस्त आहे, पावसाळी कारले येतात ना ह्या टायमाला, अशी व्हाईटवाले.
ओ, टोपली द्या ना एक.
अशी व्हाईट भेंडी पण येतात गावाला. आमच्या घरी आम्ही लावतो लावतो ना, आपल्या घरी लावलेत ते भेंडी, तर झाले होतील गावाला गेल्यावर. व्हाईट कारले पण मस्त लागतात.
चिन्या घेऊया, चिन्या.
चिन्या घेऊया आणि कारले घेऊया. आपल्याकडे चिन्या बोलतात काय?
चिन्या बोलतो काय? अर्धी.
मुल्या मुल्या काय लोक मुल्या बोलतात, मुल्या.
अच्छा, तुम्ही पण मुळ्या बोलता?
काय काय लोक वेगळ्या वेगळे नाव आहेत.
ओके ओके.
नमस्कार.
हा,
त्याच्याबद्दल भाजी चांगली आहे, फ्रेश आहे.
आमच्याकडे चिन्या बोलतो आम्ही. सगळीकडे नाव वेगवेगळे असतात ना. हा. ओ, ही कशी आहे राखी?
काय ती पन्नास रुपयाला आहे.
पन्नास रुपयाला एक आहे.
पन्नास रुपयाला. ओके.
ते सगळ्या पन्नास वाले आहेत का?
बघा पसंत, हा प- पसंत करा, कमी जास्त करू.
पन्नास वाले कमी जास्त करणार.
हे पण कानावाली पण सगळ्या पन्नास वाल्या आहेत.
हो,
त्या पण मस्त वाटतात.
बाहेर आलो मी, मार्केटच्या बाहेर आलो. बाहेर इकडे मस्त.
हा, छान आहे.
ब्लॉग ब्लॉग बघते मी तुमचे ओळख.
हा.
Okay okay.
Okay. सध्या रक्षाबंधन आहे ते येत असतील ना.
इकडे पण आहेत. रक्षाबंधन निमित्त पूर्ण मार्केट भरलंय राख्यांनी.
नवीन नवीन राख्या येत असतात मार्केटमध्ये वेगवेगळ्या.
हा, रक्षाबंधन गेला की मग गोकुळाष्टमी, गोकुळाष्टमी गेला की मग गणपतीची सगळी तयारी.
नवीन नवीन राख्या म्हटल्या येत असतात ना दरवर्षी. काय
सध्या मार्केटमध्ये राख्या भरपूर आहेत. इकडे आतमध्ये बघूया काय काय अजून.
तीनशे सत्तर.
हे बघा, डोरेमॉनचे वगैरे आहेत. मुलांना जास्तीत जास्त आवडतं तेव्हा लहान मुलांचे.
हो, पनवेलमध्ये. हे बघा,
मस्त वाटत.
ते पवतेवाली आहे का राखी? पवतेवाली नाही ठेवलीत काय ती?
पावतेवाली.
आता हे संपल्यानंतर मग गणपतीच्या टायमा सगळे कंठ्या वगैरे असतात ना.
गणपतीचा पण ठेवता मग तुम्ही?
नाही, कंठ्या नसतात, आपलं ह्याचं सामान असतं सगळं, हरतालका, ऋषीच्या ऋषी पंचमीच्या उपवासाचं सामान, दसऱ्याला सगळं दसऱ्याचं.
अच्छा अच्छा, उपवासाचं सगळं सामान वगैरे ठेवतात. सीझन वाईज त्यांच्याकडे सामान असतं. चला ताई, येतो.
मार्केट फिरा तुम्ही आता. आमची शॉपिंग झाली इकडे. बघा, एक आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मार्केटचा फील देतोय. जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज स्मारक आहे ते. कडेवाल्या
कडेवाले साठ रुपये ना, दोन दोन बांगड्या मस्त असतात त्या.
इकडे सगळे मिळतं तुम्हाला.
हम्म.
पनवेलचं हे मार्केट आहे ना, खचाखच भरलेलं असतं बाराही महिने. सणासुदीला तर खूप गर्दी असते इकडे. तर मंडळी शॉपिंग झालेली आहे आमची आणि आता निघायची वेळ आहे. वाजले सात वाजायला आलेत. आम्हाला जवळजवळ एक दोन तास गेले इकडे, कसं माहिती नाही पडलं. इकडे थोडी भाजीपाला, अजून काय काय सामान घेतलेलं आहे, राख्या वगैरे घेतल्यात, त्याचप्रमाणे गिफ्ट घेतलेत बहिणीला. ते तुम्हाला <laughs> त्या व्हिडिओमध्ये समजेल. इकडे शिवाबाच्या दुकानात तिकडे हेल्मेट ठेवलेलं ते आणा गेले वर्ष. तिच्याकडे एक बॅग आहे आणि निघूया आता घरी. चला शॉपिंग झाले, जाऊया.
झाले, चला. हो,
आता काय राहिलं सामान फक्त भाच्यांना कपडे घ्यायचे होते, ते उद्याला बघू.
आता फक्त हा तेच. हो,
आज इकडे बघितले असते पण खूप उशीर होईल, तर मग राहिलं गेलं उद्याला.
उशीर होईल. मेन जे घ्यायचं होतं बहिणींना गिफ्ट आणि अं, रक्षाबंधनसाठी आणि राख्या वगैरे घ्यायच्या होत्या आणि थोडं काय घरातलं छोटं मोठं सामान, हा ते घ्यायचं होतं, ते झाले.
ते झालंय. हा इकडे झालंय आणि हे एक झालंय बॅग.
ते एक आहे. हा.
तर चला आता घरी जाऊया.
हम्म.
आणि
शॉपिंग म्हटलं तर काय एका दिवसात कधी होत नाही, काय नाही राहिलं की मग ते आपण.
त्यानिमित्ताने तुम्हाला मार्केट दाखवलं इकडचं, कुठे काय मिळतं, थोडी इन्फॉर्मेशन मिळाले.
हो.
तर बऱ्याच जणांची इच्छा असते की तुम्ही काय घेतलं ते दाखवा.
हम्म.
<laughs> सगळ्याच गोष्टी दाखवायसारख्या नसतात, तर त्या गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवून आम्ही म्हटलं चला तुम्हाला मार्केट दाखवलंय. मार्केट तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. मार्केट इकडची माहिती, व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. इकडचे व्हिडिओज बघून तुम्ही काही लोक सबस्क्राईब मंडळी इकडे याल. बघा आता आपण फर्निचर दुकान दाखवलं तिकडं, अजून काय काय कंठ्या वगैरे त्यांचे दाखवले दुकान, आतमधलं मार्केट दाखवलं. आमच्या इथे ओळखीचे काही मंडळी आहेत आता ते, म्हणजे भेटल्यानंतर आम्हाला आदराने विचारतात वगैरे, तर ते एक चांगलं वाटतं इथे आल्यानंतर.
बरं वाटतं तेच.
आणि आमचे जवळपास खूप असे म्हणजे आम्ही येत असतो तर सगळे ओळखीचे आहेत.
ओळख आहेत ना, ओळखीचं झालं ते.
हां, त्याच्यामुळे इकडे आल्यानंतर आपलंसं वाटतं. वरती पावसाचा ढग आलाय. तर चला जाऊया, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care, see you.